नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मागच्या 2 ते 3 दिवसापासून कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशभरात 200 ते 300 रुपयांनी घट ही मित्रांनो झालेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आशा होती की एप्रिलच्या शेवटच्या हप्त्यामध्ये कांदा बाजारभाव हे मित्रांनो वाढतील, पण आता तसं होताना हे दिसत नाही आहे. आणि कांदा बाजारभाव हे घटण्याचे नेमके कारण काय आहेत आणि येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव हे वाढतील का, या संदर्भातच माहिती आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो, कांदा बाजारभाव घसरण्याचे मेन कारण म्हणजे मित्रांनो अवकाळी पाऊस. मित्रांनो, या संपूर्ण एप्रिल महिन्यात महाराष्ट्रभर आणि मित्रांनो देशभरात अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे. यामुळे मित्रांनो एप्रिल महिना हा मित्रांनो उन्हाळा कांदा निघण्याचा सर्वात मेन महिना असतो आणि या महिन्यातच झालेल्या या अवकाळी पावसाने जो शेतकऱ्याचा कांदा आहे हा मित्रांनो कुठेतरी डॅमेज झाला आणि हा डॅमेज कांदा मित्रांनो साठवणुकी योग्य नसल्याने शेतकरी मित्रांनो या उन्हाळी कांद्याला विकणे हाच एक पर्याय समजतात आणि त्यामुळे मित्रांनो शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला हा उन्हाळी कांदा बाजार समितीत आणत आहेत आणि त्यामुळेच कांदा बाजारभाव हे मित्रांनो घसरत आहेत. त्यानंतर मित्रांनो दुसरं कारण म्हणजे सध्या लग्न सराईचा काळ आहे, शेतकऱ्यांच्या घरांमध्ये लग्न आहेत आणि त्यामुळे लग्न असल्यामुळे मित्रांनो पैशाची अत्यंत गरज असते आणि पैशाच्या गरजेच्या अभावी मित्रांनो शेतकरी आपला उन्हाळा कांदा हा मिळेल त्या भावात सध्या विकत आहे. त्यानंतर मित्रांनो जे लासल अज मित्रांनो नाशिक जिल्ह्यातील ज्या बाजार समित्या आहेत ह्या मागच्या एक महिनाभरापासून किंवा मित्रांनो 20 ते 25 दिवसापासून बंद आहेत आणि ह्या बंद असल्यामुळे कुठेतरी उन्हाळा कांद्याची नाशिक जिल्ह्यात कोंडी झाली आणि या कोंडीमुळे मित्रांनो आता ह्या बाजार समित्या पुन्हा चालू झाल्या आणि ही कोंडी फुटली आणि बाजारभावामध्ये मित्रांनो मोठी घसरण झाली. तर मित्रांनो हे 2-3 मोठे कारण आहेत आणि तुम्ही जर तुमचा कांदा हा टप्प्याटप्प्याने विकला किंवा मित्रांनो साठवणूक केली तर येणाऱ्या मित्रांनो महिनाभरात कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो तुम्हाला नक्कीच वाढताना दिसतील. कारण मित्रांनो यावर्षी उत्पादन कमी आहे आणि कांदा लागवडी कमी आहे, म्हणून थोडंसं जर तुम्ही कांदा विकण्याचं जर तुम्ही नियोजन केलं तर कांदा बाजारभावामध्ये आपल्याला वाढ ही मित्रांनो नक्की दिसून येईल. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमचे जर काही अधिक जर काही प्रश्न असतील तर ते मित्रांनो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये.